लता दीदी, जेवण कसं होता?
एक नंबर जेवण झालेलं.
अचानक गोरा कसं झालं? हा, संतूर संतूरने गोरा नाही होत, फेअर अँड लवली लावून.
हे संतूर लावलाय. हा सॉरी, फेअर अँड लवली लावले.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, पूजेची तयारी चालू होती आणि आज असा सतरा तारीख आमची vadichi sarvjanik puja. तर आज पण थोडीशी तयारी बाकी आहे, ती करूची आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पूजा असतली आहे. तर पावसाचा थोडासा वातावरण आहे, पाठीमागे संपूर्ण ढग भरले आहेत. तर बघूया आजचो पूजेचो व्हिडिओ कसो होता तो. आता मंदिरात चाललो, तिकडची थोडीशी कामं करून नंतर संध्याकाळी पूजा असतली आहे. सगळी तयारी तुमका दाखवतले जेवणाची वगैरे. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. सकाळचे साडेआठ वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो मंदिराकडे. स्पीकरचा काहीतरी लफडा झाला, बाकीची तयारी झाली या. स्पीकरचा काहीतरी लफडा, वाजत नाही, कॉईल उडाले. हे कोण नालो आ? इकडे मकर बांधतात. हे काय बनवतेल? बोट.
हे हे जागा नाही पडत तुझी बोट बोटी.
हा, जागा कमी आहे.
हे मोठा बोट ही एवढीशी कशी होत ती?
हम्म, बोट नाही, काहीतरी दुसरा चौरंग, चौरस. महेश इलो आज इलो. अरे वा, थोडे तरी दिसतात आज, काल खूपच कमी होते.
आमू खाली उतरतो शेकडी.
काय वरसून मारता? हा, झेंडो भाईग्याकडेच देऊया.
नको तूच बांध.
मी आंघोळ नाही केलंय, कालचो असतलो.
लावून झालो पण.
हे लावले मग हे काही बघले ना, तो पण वरती भारी रे. हा झालो.
हा, ए, तू सोपा टाक, सॉफ्ट टाक त्याच्यात पण आतमध्ये पातळ टाक पातळ.
किती कारागीरत ब.
कारागीर दोनच आहेत.
आणि बाकीचे
बोंबलणार सल्लागारच बाकी. या असा ता तसा. हे त्या वायर पण घे त्याच्यातच बांधताना.
त्याची काय?
होती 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 हा आतमध्येच घे ना ती पण.
मस्तपैकी मकर बांधतात.
हा होती हा सरळ आहे.
एका फक्त बघूक सांगलास सरळ काय वाकडा.
समोर बसून बघ बघायचे वाकडा
आणि प्रत्येक कामाक एक माणूस आहे. महेश सोपा देता डायरेक्टर.
ते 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 डायरेक्शन देणार आहेत कुठे चाललंय काय चाललंय.
पा- पातळवाला वर घे.
दहीहंडी
झाला चार चार आठ काय झाली भारी काम झालं.
सगळे झेंडे लावचे आहेत.
एवढ्या वर तोंड कोण घालता?
दोन बाजूक दोन मार.
काढूक जातो.
कोणाक देवतार?
बस झाली.
धर जा वर वर मार.
अजून काय? हात
अरे सलामी दे वर रावान.
उभं राहा आता.
हा आता सलामी देऊची आहे.
तर
<laughs> बांबू घेऊन खाली जाशी.
बांबू नको धरू, बांबूर वजन नको देऊ. काय हात दिलाय का दिलाय तर हातावर हातावरच
टकल्यावर बस.
बाबू नको धरू असक्या.
राहिलो.
हे टकल्यावर बस, टकल्यावर.
बांबू घेऊन खाली येशी.
हातावर उभं राहिलो.
<laughs>
झाला.
आला
मारुडी
मार उडी पाणी आ. <laughs> नदीत आम्ही असा करतो, उभे राहतो आणि खाली उडी मारतो.
थांब, तुझी चप्पल काय?
अरे खय नेतो आता त्याका?
चप्पल चप्पल पुढे घेऊन चल.
चला. अरे वा, मस्त पैकी काम झालं. तो बघा मकर बांधल्याने मस्त.
मस्त झाला.
थोडासा काम बाकी आहे, आता होईत लवकरच.
ढोरा पाणी घालूची येते लवकर.
चला आता नदीक जाऊचा आंघोळ करू. हे आमचं मंदिर, वरती पण लाईट सोडले नाही. चला नदी घेत नील नीलने खुर्ची आणल्या काल माहिती आहे नऊ एकदम बॉडीगार्ड. चला नदी घेत रे. नाही झेंडे भारी फडफडतात. हा रे तो नको ना, तो मोठो झालो मध्येच. फडफड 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 फड. दुपारचे दोन वाजले आहेत आणि आता मी परत चाललो मंदिरात. स्पीकर बिकर लागलो हा बघा जोरदार. आणि आता जेवणाची तयारी सुरू असतली हा, ती बघूया चला. वा मस्त पैकी मकर बांधल्यानी ह्यो बघा, फुला बिला लावल्यानी आहेत. आणि आता बाकीची तयारी करूची हा जेवणाची. याच्या आतमध्ये ना गांजील होता, ता सगळा पळवून लावलो.
आणले नाही दोघांनी, या दोघांनी सकाळपासून आणले नाही.
<laughs> या तिघांका काम लावले या, प्रसादाचं सामान घेऊन यायचा.
कोण सचिन गेलो तर ते साठच बसा, माका सगळा आणूचा लागा.
<laughs> लहान असलेल्याचे दुष्परिणाम,
यांना कधी आधी चमचा उचलले ना
लहानांकाच कामा सांगत राहतात.
हे मग काय पण उचललेला उचललं नाही तर हे जातो ना, हे जातो ना, जा ना जा ना.
सकाळपासून. अरे त्यांच्या त्यांच्या बरोबर
अरे ते कंटाळले होत जाऊन जाऊन. शबास <laughs> आणल्यानी बाबा बाजार.
हे सकाळचं वर्ष नाही काय आता.
हा अजून एकदा जाऊचा. तर आता सगळी जण इली आहेत तयारी करून देऊसाठी आणि आता जेवणाची तयारी सुरू झाली आहे. लता दीदी, लता दीदी स्पेशल इली आहेत. लग्नापर्यंत असं
हो हो पंधरा दिवस, पंधरा दिवसाची सुट्टी आहे.
चोवीस पंधरा दिवसाची सुट्टी घेऊन इली आहे. चोवीस तारीखला लग्न आहे आमच्या वाडीत आनंदचा. काय हा? नारळ पाणी काय पाणी होय हा, थांब मी पितो एकदा. हम्म नारळ पाणी काय वळा होया काय सचिन चाय वाटता. तर बटाट्याची भाजी वाटता. हा जेवण काय गे?
डाळ भात, बटाट्याची भाजी, लोणचा वा. हो का?
वाटाण्याची पण हा
हो हो नाही नाही उसळ एकच.
उसळा.
हो, पापड, लोणचा.
ओके ओके बराच काय काय हा. हे पाणी खाया संपला.
संपला.
आणि पाऊस पण गडबड करता वाटता. कसलो भरलो हा बघा, काळोख केला ना पूर्ण वरती आणि गडगडता, गुळूम म्हातारी येता. तर आता दुपारचे साडेतीन वाजत इल्यात आणि आमचे भटजी काका पण इल्यात. आता बाकीची तयारी करून नंतर पूजेक सुरुवात होतेली. या पाऊस काहीतरी गडबड करतो रा वाटता, त्यामुळे आपल्याक स्पीकरांका पिशवी घालू होईया. घेतलो बांधतलो बघूया आता. गाठीवाले पिशवी होत. या वर्षीचे यजमानी असत दीपक काका.
नमस्कार. आमची मागाई माऊ येते दीक्षा रावत.
आणि काकीचं नाव काय? नाव काय?
तिचं
दीक्षा काकी. <laughs> दरवर्षी प्रत्येक घराचा नंबर असता, यावर्षी यांचा नंबर असा. गाणी लावतात. <laughs> हॅलो संकेत नाही लो, सुट्टी नाही.
संकेत ना सुट्टी नाही ना रे.
<laughs> पाऊस गुडूम करता. अशोक वरती चढलो कवाल लावसाठी, कारण पाऊस कधी पण येऊ शकता, काय सांगू शकत नाही.
बाळा बाबा, प्रसादाचं साहित्य.
झाला रे बंद. जेवण बनवूक सुरुवात झाली हा. इकडे वाटण आहेत भिजत घातलेले, इकडे भात बनता आणि तिकडे वाटण. चंद्राज काका ऑलराऊंडर. आता जेवण बनवूक पण असा. काल त्यांना लाइटिंगची सगळी कामं केल्यान, त्याच्यानंतर मंदिर धुल्यान, त्याच्यानंतर भांडी घासल्यान आणि आता जेवण पण बनवता, सगळी कामं करता.
भात झालो,
हम्म, बाद झालं.
भात झालो. या साईडला तयारी. ही कसली तयारी? डाळ. आणि ह्या काय हा मेनू? हा तीनच. ओके. पापड नाही हा. ओके. हो. आणि यो व्हिडिओ पडतलो. झाली काय पूजा? पूजा झाली काय पडतलो? पुढच्या वर्षी यावा म्हणजे. हा, पुढच्या वर्षी यावा. सतरा मेकच आमची पूजा असतात दरवर्षी. तर बाकीची सगळी तयारी झाली आहे आणि आता थोड्याच वेळात पूजेक सुरुवात होईल. तर आता आम्ही घरात चाललो आणि मस्तपैकी तयारी वगैरे करून परत यायचं. तर मित्रांनो, मस्तपैकी तयारी करून आता चाललो परत एकदा पूजेकडे. माझं मुंबईचो चेतन दादा इलो. तर आता पूजा झाली आहे आणि आता आरती असतली या सत्यनारायणाची महाआरती, तर ती करूक जाऊची या. सगळेजण जमतले आणि त्याच्यानंतर भजना असत, जेवण असतला, सगळा तुमका दाखवतले. तर चला हयसून आता आपण जाऊया मंदिराकडे. तर मित्रांनो, पूजा झाली, आपल्याक चुकली कारण आपण गेलो नदीवरती आंघोळ करूसाठी, त्याच्यामुळे आपल्या पूजा बघूक गावली नाही. तर आता आपल्याक आरतीक जाऊचा, सगळेजण जमले आहेत. चला सत्यनारायणाची आरती दाखवते. चला आता आरतीक सुरुवात होता.
आमचे सगळे वहिनी इले आहेत. माका नको घेऊ. प्रणाली वहिनी, प्राची वहिनी आणि ही बायको.
आणि मी कोणती वहिनी? पहिला नंबर लावायला आलो.
हा, जेवण नाही झाला अजून.
जेवण नाही, पूजा पाया पडू.
ओके, पाया पडू पहिला नंबर.
हो.
आई काय आईने येता मागे आती बघा.
हा, मैत्रिणीची वाट बघतात.
मैत्रीण नाही ती, आईची बहीण आती.
ती हे कोण माहितीये? भाई काकांची, हा मावशी आहे.
मावशी, आईची बहीण ती.
मग मैत्रीण.
तर पूजा झाली, आरती पण झाली आणि आता प्रसाद वाटतात. घाई घाई. बाहेरच्या साईडला आता पाया पडतात.
इकडे आता जेवण वाढूक सुरुवात केली या. सगळ्यात आधी लेडीज, महिला मंडळ. ए पहिलो नंबर लावलास.
जिरेल ना नंतर भांडी घासताना जरा बरं पडेल.
हा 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 थांबतलास ना?
हा
दोन भजन आहेत काय?
नाही जातलो
हा.
जातलो थोड्या वेळाने येतलो.
हा
चेंज करून, कारण त्या गाडीमध्ये
ओके. सगळीजण जेवतात. काल रात्री एक दीड वाजेपर्यंत ही सगळी तोरणं लावलो आणि त्याच्यामुळे सगळीकडे झगमगाट हा. पोईप गावचं भजन संपला आणि आता इला रामगड गावचं भजन. अचानक गोरा कसं झालं? हा संतूर संतूरने गोरावक नाही होत, फेअर अँड लवली लावून होतो.
हे संतूर लावलाय. हा सॉरी, फेअर अँड लवली लावले.
भजन ऐकाक बसली होत सगळी जण. आता रामगडचा भजन आहे.
रामगडचा.
खाली बसलो ना तो बुवा, नंतर वरती बसलो राजू बुवा.
खयचे
लग्न होतं बघ त्या दिवशी आम्ही लग्नात गेलो, तो बसतलो.
खयचे? हा हा समजले, ते थर्ड नंबरला होते ना,
थर्ड ना
सेंटरलाच आहेत ना ते.
ब्लॅक शर्ट. पण माका वाटतं आज दुसरं भजन करता.
त्यांच्याकडे सगळे बुवा आहेत.
हा.
सोनू राऊत इले आहेत मुंबई वरसून.
हा खीर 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 हा भूक लागली ना.
खीर, भूक लागली काय?
हे बघ, हे भाजी दाखव, ते भाजी दाखव बघ.
भाजी वाटाणा बटाटा भाजी
वाटाणा बटाटा हे बघ,
ही भारी झाली आहे म्हणतात.
भारी एकदम.
समजला, ही भारी झाली आहे म्हणतात.
हे पापड एकदम लय भारी.
भूक लागली काय?
भूक लागली, खात होतो पापड.
खालच्या साईडला जेवण करतात, परत एकदा तांदूळ घालतात वाटतं. बरेच माणूस इले. हा
प्लेट साफ करतायत हिंदूराय.
दादा जास्त येत नाही आमचं व्हिडिओ.
व्हिडिओ घेतले, प्लेट साफ करताना.
नाही दिसत तू, नाही दिसत. हे दुसरे मुंबईवाले दाखवतय. हे बघा. <laughs> सकाळी वाटला कोण नाही येतो, पण पाच सहा जण तरी इले. चंद्रहास काका परत एकदा तांदूळ घातले नियत, माणसं जरा वाढली. लता दीदी जेवण कसं होता?
एक नंबर जेवण झालेलं. लोण हा लोणचं, सोजी, डाळ, पापड.
एक नंबर, भारी.
हो, एक नंबर जेवण झालं.
आता चार पाच दिवस जेवण हा बाहेरच हा.
हो हो हो. आ घरात तर करायला नको आता, बाहेरच हात धुवायचो.
होय <laughs> बरा.
सगळ्यात मोठा काम ह्या जेवलेले प्लेट्स धुवायचे. मुंबई मंडळान घेतले ना जबाबदारी. सोनू राऊत हा, भाई हा आणि सागर.
चेहरे येऊन दे आमचे चेहरे, चेहरे येऊन दे म्हणतोय.
हा येतले.
ऑफिस मध्ये विचारतले माका.
<laughs> होय, किती ताटा धुतला?
किती ताटा धुतला. हा.
ह्या मेन काम हा, ह्या करूक कोण बघत नाही. आमचे सगळे धडाडीचे कार्यकर्ते करतात. हे बघा, महिला मंडळ भांडी घासता. अरे वा, लता दीदी भांडी घासतात. <laughs> आमका मदत करू केली आहेत सगळे जण. मगाचपासून सगळे पोरगे करत होते, आता मोठी भांडी सगळी ही घासून देतात. <laughs> मोठा काम. मगाशी नदीवर गेलो खेळाक. भारी येवा काय, मगाचपासून तिकडे प्लेट्स धुतात. भारी दिसतास कामा करतो. ग्लासा पण धुतस काय? सगळेजण मदत करतात. सगळी कामा करून झाली आहेत आणि ही आता काहीतरी करतात, प्लॅनिंग करतात. फुगडे घालतास काय? हा, काय करतात? घे आता काय म्हणतलास? हा,
अरे फुगडीचे गीत बाकी काय म्हणतो बायकांका आता विचार, बाकीच्यांका महिलांका तर काय म्हणणार बुवा काय.
तू मेन बुवा. ग्रुप बघा यांचो, फुगडे घालतात.
येती ते कोण कोणते येती, येती ते कोण कोणते येती, मामाजी येताना काय कसे आणतील, काय कसे आणतील, मामाजी येताना काय कसे आणतील, काय कसे आणतील, आणतील ते कुड्याचे द्वार, आणतील ते कुड्याचे द्वार, आणतील ते कुड्याचे द्वार, आणतील ते कुड्याचे द्वार, कुड्याचे द्वार मी घेणार नाही, घेणार नाही, कुड्याचे द्वार मी घेणार नाही, घेणार नाही, मामाजीच्या संगती जाणार नाही, जाणार नाही, मामाजीच्या संगती जाणार नाही, जाणार नाही.
तर मित्रांनो, vadichi sarvjanik puja झाली आणि रात्री लेट झाला, म्हणजे एक दीड वाजलो सगळा होईपर्यंत. तर ह्यो पूजेचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.